मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटना प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या शिल्पकार जयदीप आपटे यानं आपल्याला जामीन अर्ज मिळावा यासाठी येथील जिल्हा व सत्र न्यायालयात विनंती अर्ज दाखल केला होता. यावर मंगळवारी सुनावणी होऊन हा जामीन अर्ज नामंजूर केला गेला.
मालवण शिवाजी महाराज पुतळा दुर्घटना प्रकरणातील आरोपी जयदीप आपटे याचा जामीन अर्ज आज त्याची सुनावणी झाली आणि न्यायालयाने त्याचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
साहेब, आपण काय युक्तिवाद केला?
यामध्ये जयदीप आपटेची प्रायमाफेसी इन्व्हॉल्वमेंट कशी आहे आणि त्याने हे टेंडर 2 कोटी 4 लाखाला घेतलेलं होतं आणि संपूर्ण पैसेसुद्धा त्याला मिळालेले आहेत, परंतु पुतळा उभारताना जे मटेरियल वापरलं आहे ते मटेरियल हे निकृष्ट दर्जाचं होतं आणि बांधकाम वगैरे सर्व ते निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळे हा पुतळा कोसळला असं फाइंडिंग आलेलं आहे आणि त्याची इन्व्हॉल्वमेंट प्रायमाफेसी असल्यामुळं हे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. न्यायालयाने त्याचा जामीन अर्ज फेटाळला.
ही पहिलीच वेळ होती त्यांची की ह्याच्यापूर्वी केलेला?
याच्या अगोदर चेतन पाटीलचा जामीन अर्ज सेशन कोर्टाने फेटाळलेला होता. आज ह्यांचा पहिलाच अर्ज होता जयदीप आपटेचा, तो सुद्धा फेटाळलेला आहे.
साहेब, आपल्यासोबत अजून कोण कोण होतं?
माझ्याबरोबर आमचे सहकारी रुपेश देसाई सरकारी वकील हे सुद्धा होते आणि आम्ही दोघांनी मिळून स्ट्रॉंगली अपोज केलेला आहे आणि हा अर्ज नामंजूर झालेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.